खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
लाडक्या बहिणींची बँकेत पैसे काढण्यासाठी गर्दी, बाजारात येणार तेजी. रक्षाबंधनच्या पूर्वी लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या खात्यावर जमा होतील असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं होतं. याप्रमाणे सोळा ऑगस्टपासून शिरोळमधील महिलांच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा होत आहेत.
शिरोळमधील Central Bank, State Bank of India, Bharat Urban Bank, Vidarbha Konkan Bank येथे महिलांची पैसे काढण्यासाठी गर्दी होत आहे. ज्या महिलांचे खाते आधार कार्डला लिंक नाही अशा महिलांच्या खात्यावर पैसे जमा झाले नाहीत. यामुळे आधार कार्ड लिंक करण्यासाठी पोस्ट ऑफिस आणि संबंधित बँकेत गर्दी होत आहे. रक्षाबंधन आणि गणेश चतुर्थी या सणाच्या पार्श्वभूमीवर आलेल्या पैशामुळे महिलांना आर्थिक दिलासा मिळालाय, तर यामुळे बाजारात तेजी येणार आहे. कोणत्याही मध्यस्थीविना डायरेक्ट महिलांच्या खात्यावर पैसे आल्यामुळं महिला वर्गातून समाधान दिसून येत आहे. सरकारी योजना नागरिकांच्या घरात मात्र भाजप आणि शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी साखर पेढे वाटून आनंद साजरा केला. यांचं कोणतं कारण असेल असा प्रश्न नागरिकांच्या मनात पडलाय. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.